जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्टार्टअप क्लासेसवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती या घटकावर एकूण 25 प्रश्न बघणार आहोत. प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा व स्टार्टअप क्लासेस या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, जगात दगडी कोळसा उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, चौथा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताची पहिली पंचवार्षिक योजना केव्हापासून सुरू झाली? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 1 एप्रिल 1951. प्रश्न क्रमांक 3, मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सेनापती बापट. प्रश्न क्रमांक चौथा, पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 21 वर्षे. प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रात पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1 मे 1962. प्रश्न क्रमांक सहावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून त्याला कोणते नाव दिले? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रचंड गड. प्रश्न क्रमांक सातवा, पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अकोला. प्रश्न क्रमांक आठवा, राष्ट्रीय हातमाग दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 7 ऑगस्ट. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणते बंदर लोह खनिज निर्यात भिमुख आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मेंगलोर. प्रश्न क्रमांक दहावा, 1930 साली नाशिक येथील काळाराम मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश देण्यासाठी कोणी सत्याग्रह केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 11वा, वस्तूच्या आयातीवर लावलेल्या करास कोणता कर म्हणतात? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सीमा शुल्क. प्रश्न क्रमांक 12, वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ॲनिमोमीटर. प्रश्न क्रमांक 13वा, महाराष्ट्रात सर्वात कमी वनाखालील क्षेत्र कोणत्या विभागात आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मराठवाडा. प्रश्न क्रमांक 14वा, शिक्षणाशी संबंधित असलेला झिरपता सिद्धांत याला कोणी विरोध केला होता? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महात्मा फुले.
प्रश्न क्रमांक 15वा, इंडियन होमरूल सोसायटीची स्थापना कोणी केली? योग्य उत्तर आहे पंडित श्यामजीकृष्ण वर्मा. प्रश्न क्रमांक 16वा, भारताचे प्रथम लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? हा प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पिनाकी घोष. प्रश्न क्रमांक 17वा, अण्णाभाऊ साठे यांची कोणती कादंबरी सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या जीवनावर आधारित आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अग्निदिव्या. प्रश्न क्रमांक 18वा, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेनुसार शासनाने कमीत कमी किती दिवस रोजगाराची हमी दिली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 100 दिवस. प्रश्न क्रमांक 19वा, 1927मध्ये महाड येथे चवदार तळे सत्याग्रह कोणी केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 20वा, जगप्रसिद्ध खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 21वा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कर्नाळा. प्रश्न क्रमांक 22, कोणत्या नदीला खानदेश कन्या म्हणून ओळखले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तापी. प्रश्न क्रमांक 23, जागतिक जल दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 22 मार्च. प्रश्न क्रमांक 24वा, पोलीस स्मृती दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 21 ऑक्टोबर. प्रश्न क्रमांक 25वा, खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे मेदात विरघळत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डी जीवनसत्व. डी जीवनसत्व हे मेदात विरघळत नाही. त्याचबरोबर अ जीवनसत्व, डी जीवनसत्व व ई जीवनसत्व हे देखील मेदात विरघळत नाहीत. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण 25 प्रश्न बघितले. प्रश्न आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओला शेअर करा व Startup Classes या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.